सुनाच्या आणि लेकाच्या भांडणात सासूनं कधीच पडू नये. कारण काय होतंय, त्यांचं भांडण थोडक्यात जरी मिटणार असलं ना तर ही सासू नावाचा प्राणीमध्ये घुसला की ती भांडण वाढतं आणि ती भांडण एवढं वाढतं, ह्या टोकाला जातं की तो पोरगा राग राग आपल्या बायकोला माहेरी सोडून येतो. मग माहेरी सोडून आल्यानंतर परत ही सासू म्हणणारा काय करते माहितीये का, की आपल्या पोराला चालूच करते पुन्हा, तुझं लग्न करून काय उपयोग आहे, बायको तुझी जर इथं राहत नसली, तिचं माहेरात काहीतरी असेल तेव्हा तर माहेरी पळण्यासाठी तर तिनं भांडणं करती, तिचे सगळे नाटकं मला ओळखू येतात. म्हणजे तिनं बायकोला सोडू नको म्हणून समजवायचं सोडून परत त्या पोराच्या मनात एवढं विष कालवती, एवढं विष कालवती आणि त्याच्या मनात त्या बायकोचा एवढा तिरस्कार बसतो, त्या बायकोला आणायला जायचं सोडून तो भांडण वाढवत राहतो, फोनवर शिवीगाळ करणार, तिच्या माहेरच्या लोकांना शिवीगाळ करणार, तुझं तिकडं काहीतरी असेल म्हणून तर तू घरात भांडणं म्हणजे. आणि विषय काय असतो तुम्हाला एक सांगू का, कोणत्या बी आईला आपल्या लेकाचा परपंच सुखानं व्हावा वाटतंय म्हणतात, पण जर खरंच मनातून तसं वाटत असेल ना तर सुनाचं आणि लेकाचं भांडण लागलं तर तुम्ही आपल्या लेकाला दापा, लेकावर चिडा, लेकाला ओरडा सुन देखत, कारण लेक तुमचा असतो, सून तुमची नसती. एकदा का त्या सुनाच्या मनात तिरस्कार बसला ना, आत्ता तुमचे हातपाय चलते तो तर वरती गप्प ऐकून घेईल तुमचं, पण उद्या तुमचा लेक हा परसोदेन होणार आहे, तिच्या हातात जाणार आहे आणि तुमचेही बघणारे नातवंड सुद्धा एकच म्हणणार, ह्या म्हातारीनं पहिलं लय कुरकुर केलेलं आहे, बसू दे हिला आता असंच.